हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी शेंगदाणे पाण्यात भिजवून घेतले आहेत. तर आज मी तुम्हाला वल्ल शेंगदाण्याचं बेसन कसं बनवायचं ते दाखवणार आहे. आता आपल्याकडं वल्ले शेंगदाणे नाही आहेत तर त्यासाठी काय करायचं, तर शेंगदाणे घ्यायचे आणि आपल्याला हे अर्धा तास पाण्यात भिजत घालायचे आहेत. तर हे शेंगदाणे इथे मी अर्धा तास पाण्यात भिजवून घेतले आहेत. आता चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे वाटण्यासाठी लागणारं साहित्य घेतलं आहे. लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि हिरवी मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या इथे मी 8 ते 9 मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण शक्यतो शेंगदाण्याच्या बेसनासाठी मिरच्या थोड्या जास्तच घ्यायच्या, कारण की ते तिखटच छान लागतं. आता हे आपण छान असं बारीक वाटून घेतलं आहे. तर पाहू शकता इथे पाणीचा वापर न करता मी हे बारीक वाटून घेतलं आहे. आता त्यानंतर याच्यातच आपल्याला हे शेंगदाणे पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला मिरच्या आणि ते वाटून घ्यायचं, जेणेकरून ते व्यवस्थित वाटले जातात आणि मग नंतर शेंगदाणे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे या पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. पाणी टाकून मी हे बारीक वाटून घेतलं आहे. आता इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. तर इथे छोटा एक चमचा इथे मोहरी घेतली आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याचे पाने घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे. आता एक छोट्या आकाराचा कांदा मी इथे बारीक कट करून घेतला आहे, तो देखील आपल्याला फोडणीला घालायचा आहे. आता कांदा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर एक अर्धा मिनिटभर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर अर्धा मिनिटभर कांदा परतला की त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, अर्धा चमचा हळद देखील आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर जे आपण शेंगदाणे आणि हिरवी मिरची जे वाटण वाटून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगत जा. तर पाहू शकता इथे मी सर्व वाटण यामध्ये घालून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे.
पाणी तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार कमी जास्त करू शकता. कितपत घट्ट किंवा पातळ हवे आहे बेसन तुम्हाला त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. शक्यतो आपण शेंगदाण्याचं बेसन थोडंसं पातळच ठेवायचं. आणि हे बेसन तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खूप छान लागतं. आता चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि एक छान अशी मोठी उकळी आपण याला काढून घ्यायची आहे. तर फार वेळसुद्धा लागत नाही, झटपट होतं हे बेसन, नक्की ट्राय करा. तर पाहू शकता इथे छान अशी बेसनाला आपल्या उकळी आली आहे. खूप जास्त घट्ट देखील नाही आणि खूप जास्त पातळ देखील हे बेसन मी केलं नाही आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही बेसनाची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.